या बातमीचे प्रायोजक आहे उस्मान अन्सारी यांचे ए वन हॉटेल. आमच्या येथे शुद्ध स्पेशल दाल राईस सह अनेक पदार्थांची मेजवानी, पार्सल सेवा उपलब्ध. आमचा पत्ता किर्लोस्कर कंपनी समोर, होटगी रोड, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद दहा चव्वेचाळीस अकरा आणि ब्याऐंशी झिरो आठ सत्तावीस तेहतीस झिरो तीन.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत काही इच्छुकांमध्ये उमेदवारीसाठी पैशांचे व्यवहार खुलेपणाने चर्चिले जात असल्याची चर्चांना राजकीय वातावरण तापलं आहे. कोण किती पैशात उमेदवारी मिळवतो यावर सुरू असलेली कुजबूज नागरिकांना चीड आणणारी ठरत आहे. काही ठिकाणी तर ही निवडणूक I P एलची ॲक्शन आहे का असा सवालही उपस्थित केला जातोय. तेच तेच चेहरे उमेदवारांनाही चर्चांना उधाण आले आहे. उमेदवार निवडला जातोय की विकत घेतला जातोय हा संभ्रम निर्माण झाल्याने लोकशाहीची हीच खरी परीक्षा असल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होत आहे. सोलापूर महानगरपालिका निवडणूक लढवण्याची इच्छा असलेल्या अनेक जणांना सामर्थ्य नसलं तर उमेदवारी मिळत नाही, पैशांशिवाय काही होत नाही अशी प्रतिक्रिया मिळाल्याने राजकारणाची दिशा कुठे चालली आहे याबाबत लोकांमध्ये कुजबूज सुरू आहे.